भाजप पर्व होतं, त्यानंतर आता अजित पर्व, राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून अजितदादांचे पर्व हा सुरू झाल्याचंच एकंदरीत कुठेतरी या माध्यमातून दाखवलं जात आहे. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाने देखील आता त्याच पद्धतीने कुठेतरी शिबिराच्या माध्यमातून एकंदरीत येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्यासाठी रणनीती आखणार आहेत. दोन दिवसीय या शिबिरामध्ये chhagan bhujbal हे उपस्थित राहणार का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. नमस्कार, मी प्रवीण सुरवसे, letsupp मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. विधानसभा निवडणुका पार पडल्या, त्यामध्ये महायुतीला भरघोस असं यश मिळालं. त्यानंतर भाजपने नुकताच काही दिवसांपूर्वी इथं एक महाअधिवेशन घेतलं होतं. त्या माध्यमातून येणाऱ्या विधानसभा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्याची रणनीती आखलेली होती. त्या माध्यमातून त्यांनी वरिष्ठ नेत्यांनी कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील यांना मार्गदर्शन केलं. आता त्या पाठोपाठ कुठंतरी आता राष्ट्रवादीने देखील येणाऱ्या निवडणुकांच्या अनुषंगाने आता रणनीती आखण्यासाठी शिबिराच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना एकवटलेलं आहे. आज आपण अहिल्यानगर येथील शिर्डी या मतदारसंघात आलेलो आहोत. माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही की अजित पर्व नवसंकल्प शिबिर हे या ठिकाणी पार पडणार आहेत. या ठिकाणी तुम्ही बॅनरवरती बघू शकतात की मोठ्या प्रमाणावरती जे अजित पवार गटाचे आमदार आहेत त्यांचे फोटोज या ठिकाणी लावलेले आहेत. या ठिकाणी प्रामुख्याने आपण बघू शकतो की ज्या पद्धतीने अजित पवारांकडे राष्ट्रवादी हा पक्ष आलेला आहे, घड्याळ तेच वेळ नवी अशा पद्धतीची एक टॅगलाईन या ठिकाणी अजित पवारांच्या बॅनरवरती आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच या ठिकाणी एकंदरीत प्रामुख्याने बघितलं तर या ठिकाणी यशवंतराव चव्हाण जे मुख्यमंत्री राहिलेले आहेत त्यांचा एक अत्यंत मोठा फोटो माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकतात लावण्यात आलेला आहे. कुठेतरी विचारांचा वारसा घेऊन हा पक्ष एकंदरीत वाटचाल करतोय अशा पद्धतीनेच एकंदरीत तो दाखवण्यात आलेला आहे. तसेच आपण या पाठीमागे बघू शकतात की राष्ट्रवादी काँग्रेसचे एक जे रांगोळी अत्यंत सुरेख अशी रांगोळी या ठिकाणी काढण्यात येत आहे, त्यावरती अजित पवार तसेच घड्याळ आणि त्यांचं एक फोटो फ्रेम अशा पद्धतीने एक रांगोळीचे चित्र या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. ज्या पद्धतीने एकंदरीत भाजप पर्व होतं, त्यानंतर आता अजित पर्व राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून अजितदादांचे पर्व हा सुरू झाल्याचंच एकंदरीत कुठेतरी या माध्यमातून दाखवलं जात आहे. आपण या ठिकाणी बघू शकतात पाठीमागं की मंच ज्या ठिकाणी हे शिबिर पार पडणार आहे त्या ठिकाणी आपण बघूयात. आपण पाठीमागं बघू शकतो की या ठिकाणी त्या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर इथं जे पदाधिकारी येणार आहेत तर त्यांच्यासाठी बसण्याची आसन व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर मंचावर जे प्रमुख प्रवक्ते आहेत ते या शिबिराला मार्गदर्शन करणार आहेत. एकंदरीत आपण मंचावरती बघितलं तर जे महापुरुष आहेत महापुरुषांचे फोटोज वगैरे लावलेले आहेत. त्या महापुरुषांना वंदन करूनच एकंदरीत ह्या कार्यक्रमाला वगैरे सुरुवात होणार आहे. आणि त्याचबरोबर आपण जर बघितलं तर अजित पवार ह्या ठिकाणी येऊन जे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील यांना मार्गदर्शन करणार आहेत. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत ते येणाऱ्या काळात पार पडणार आहेत. भाजपने ज्या पद्धतीने शिबिराच्या माध्यमातून एकंदरीत कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं, केंद्रीय मंत्र्यांनी मार्गदर्शन केलं, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या स्वबळावर लढण्याचा एक नारा त्यांनी दिलेला आहे. आता त्या पाठोपाठ कुठेतरी महायुतीचा घटक पक्ष असलेल्या, मित्र पक्ष असलेल्या राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाने देखील आता त्याच पद्धतीने कुठेतरी शिबिराच्या माध्यमातून एकंदरीत येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्यासाठी रणनीती आखणार आहेत नक्की. आणि त्यानंतर यामध्ये जे काही प्रदेश अध्यक्ष असतील हे कार्यकर्त्यांना काय मार्गदर्शन करणार, काय निवडणुकांच्या अनुषंगाने सूचना वगैरे देणार, हे आज आणि उद्यापर्यंत हे स्पष्ट होईल. दोन दिवसीय या शिबिरामध्ये chhagan bhujbal हे उपस्थित राहणार का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गिरीश सोबत मी प्रवीण सरोसे, letsupp marathi.